सर्वांना मित्रांनो गुड मॉर्निंग. आणि आज मी आमच्या स्टोअरला चाललो होतो. आज आहे लक्ष्मीपूजन आणि ह्या ब्लॉगमध्ये मित्रांनो मी आमच्या स्टोअरमध्ये ज्या ज्या ॲक्टिव्हिटीज होणार आहेत त्या मी तुम्हाला सर्व दाखवणार आहे. त्यामुळे हा ब्लॉग आहे मित्रांनो लास्टपर्यंत बघायला विसरू नका. चला मित्रांनो, सुरुवात करूया ब्लॉगला.
In the silence of the fading light, I feel your heart, it holds me tight. Through every trial, through every fear, my devotion will never waver, my dear. Every journey.
Happy Diwali.
बघू शकताय मित्रांनो, आम्ही आज सगळ्यांनी सेम सेम कपडे घातलेले आहेत.
तुम्ही घातले,
मीनाक्षीच्या पोळ्यात चाललेला आहे तिथे.
तुम्ही घातले कपडे.
तू कुठली फ्रॉक घेतली?
बटरफोक.
बटरफ्लाय आहे का?
नाही.
तुला कुठली घ्यायची होती? अशीच घ्यायची होती ना?
हो.
आवडली तुला?
सेम सेम घातले तुम्ही.
हा, आपण सगळ्यांनी सेम सेम कपडे घातलेत ना?
हा, मम्मीने घातले.
आता कुठं जायचंय आपल्याला?
फटाका आणायला.
काय आणायचंय?
फटाका.
हा, कोणते कुठले फटाके आणायचे आता?
पिक्चर फटाक्याचा.
हा हा मित्रांनो, जसं की आता आहे ना, आज आहे लक्ष्मीपूजन आणि हे बघा स्वीटीची तयारी झालेली आहे.
हा.
कुठं जायचंय?
फटाका आणायला.
फटाके आणण्यासाठी. आणि आता आम्ही जाणार आहोत फटाके आणण्यासाठी आणि मीनाक्षीच्या चाललेल्या आहे तिथे पोळ्या,
पप्पा, पप्पा,
या पोळ्या खायला.
स्पेशली पोळ्यांचं नियोजन आहे.
पप्पा, बाहेर जायचं ते फटाका.
हा, कुठे जायचंय?
फटाका दादा तिथं बाहेर.
बाहेर फटाके जातात ते वाजवतात.
हा.
तुला कुठला आणायचं आहे?
पिचकडचे फोक.
हा,
पिचकडचे फटाका.
कुठला?
पिचकडे फोक.
ओके. आणि आता आम्ही जाणार आहे स्वीटीला फटाके घेण्यासाठी.
अय्यो.
मग
निमी दिवाळी संपल्या तुमचे फटाके.
कारण की निम्मी दिवाळी संपल्यावरतीच फटाके आणायचे असतात, कारण की तेच मजा खरी असते.
फटाका.
काय काय घ्यायचं अजून?
फटाका घेतला मी आणि काय आम्ही घेतला फटाका आम्ही तिथे फटाळा जातो. हे बघा,
हा, अजून का अजून काय घ्यायचं?
आम्ही आता घेतलं फटाळा.
अजून काय घ्यायचं आपण?
घेतला त्याला आम्ही घेतला आता काय
एवढे स्वीटीने फटाके घेतलेले आहेत.
तिकडे घेतला
काय काय घेतलं आता?
फटाळा. अजून इथे बघा तिकडं
एवढे ना? अजून काय घ्यायचे?
घेतलं मी आम्ही घेतला आम्ही मी आता
काय घेतले? हा, स्वीटीने लय फटाके आणलेले आहेत. आता काय काय आणलं दाखवती ते आपल्याला.
ये
हो,
अजून हे आणले ना आम्ही
हा, अजून
आम्ही हे आणलं फटाका. अकून दाखवून तुम्हाला आता हे बघा,
दाखव बरं कसा आहे तो.
हे बघा फटाका होते ना, हे धरतोय बघा.
हं.
बघाल तुम्ही फटाका या तुम्ही
अजून इकडे पण बरेच फटाके का रे?
किती बघा फटाका आहे.
In the silence of the fading light, I feel your heart, it holds me tight. Through every trial, through every fear, my devotion will never.
बघा मित्रांनो, आज मला माझ्या ऑफिसने काय काय दिलेलं आहे. स्वीटी दाखवती तुम्हाला. काय याच्यामध्ये?
आणि डबा बाहेर दाखवू तुम्हाला.
हा, दाखव बरं. अरे बापरे, असा टिफिन मला ऑफिसमधून दिलेला आहे.
हे बघ, इथं पोटात हे हे बघ बॉटल
हा, पहिली बॉटल भेटली,
अजून डबा,
त्याच्यानंतर पुन्हा एक डबा भेटला, दुसरा एक डबा आणि तीन डबे, असे एवढे प्रकारे दिलेले आहे ऑफिसने.
अजून दुसरा, अजून खाऊ इथे अजून काही
आणि याच्यामध्ये काय दिलंय? काय आहे? काय आहे?
हे काही
हे बघा, आमच्या टाटा ग्रुपने आम्हाला काय दिलेलं आहे. हे बघा, स्पेशली जे टाटाचे प्रोडक्ट्स आहेत ना तेच आम्हाला दिलेले आहेत. हे असं ओपन कर ना, असं असं. हे बघा, हे दोन खाऊ त्याच्यामध्ये भेटले स्वीटीला. आणि ते काय दाखव ना, दाखव दाख दाखव बरं कुठं काय आहे त्यात, कुठं आहे इकडून दाखव, असं फिरव ना. हा, याच्यात रसगुल्ला आहे. अजून
अजून काय आहे?
काय आहे त्याच्यात? हा,
मम्मा हे गोल गोल
गुलाबजाम आहे त्याच्यात. काय आहे ते? गुलाब गुलाबजाम.
गोल गोल गोल.
<laughs> एवढं आम्हाला आमच्या ऑफिसने दिलेलं आहे टाटा रिटेलिंग लाईनमध्ये. आणि हे पण बघा मित्रांनो, हे पण टाटाचंच प्रोडक्ट्स आहे. त्यांच्या एम्प्लॉईसाठी सर्व टाटाचंच दिलेलं आहे.
हे दाखव, उघडून दाखवला मी तुला.
हे बघा, स्वीटीला स्वीटीला बॉटल आवडली. तुला बॉटल आवडली ना? मग तू आम्हाला देणार काय?
दुसरा आहे आमच्याकडे.
दुसरी पण आहे तुझ्याकडं?
माझ्याकडे दुसरा आहे.
हा, दाखव ना. हे बघा, स्वीटीची दुसरी बॉटल.
दोन दोन माझ्या होते बॉटल.
आता तुझ्याकडं दोन दोन झाल्या. हे बघा, आता ही स्वीटीला बॉटल.
माझ्याकडे दोन दोन बॉटल होत आहे.
हा.